आंबण्याची भारतीताईची पंगत होती आणि आज आता जे आपण पंगत घेणार आहोत, अर्थात आपण जे भोजन करणार आहोत, मधुकर गोसावी बडोदा आणि सागर गोसावी नंदुरबार यांच्याकडनं आजची आपल्याला पंगत आहे. त्यांचं अन्न आपल्याला घ्यायचंय, अर्थात त्यांचं भोजन आपल्याला घ्यायचंय आणि त्या भोजनाच्या निमित्ताने हे ज्ञानदान देणं गरजेचं आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. जसं आपल्याला भगवंत अन्न देतो, वेळेवर ज्याने आपल्याला अन्न दिलं तो देव आहे. वेळेवर ज्याने अन्न दिलं तो देवच आहे. तर या जगातला अन्नदाता कुठलाही माणूस काय करतो, आशीर्वाद देतो. जेवण झालं, तृप्तीचा ढेकर दिला की तो आशीर्वाद देतो. जर कोणाला देता येत नसेल तर त्याचा आत्मा आशीर्वाद देतो. कोणाला बोलता येत नसेल ते शब्द तर त्याचा आत्मा गवाही देतो. आणि ज्याला बोलता येतं ना तो सरळ म्हणतो, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद एखाद्या वेळेस मुखातून निघतो, एखाद्या वेळेस अंतर आत्म्यातून निघत राहतो. म्हणून दिवसपर्यंत दाते येतील आणि आपल्याला या ठिकाणी अन्नदान करतील. तसं आपण रस्त्यावरून अठ्ठावीस दिवसपर्यंत चालत आलोय. अठ्ठावीस दिवसाचे दाते वेगळे, मग रात्रीचे वेगळे, दुपारचे वेगळे, चहावाले वेगळे, नाश्तावाले वेगळे, दातेच दाते. ज्यांनी ज्यांनी या क्षेत्रात दान केलेलं आहे तर त्यांना पुनर्गती प्राप्त होते, अर्थात मोक्ष प्राप्त होतो. असं नेहमी सांगा. भागवतामध्ये अकराव्या स्कंदात काही श्लोक झालेले आहेत, त्याच्यातून असं काही झालेलं आहे. एक कथा गूढ आलेली आहे. एक राजा मरण पावला पुण्यवान राजा. इतकं पुण्य जीवनात केलं, खूप पुण्य करून राजा मरण पावला. आणि पुण्याच्या जोरावर तो राजा वैकुंठात गेला. आणि वैकुंठात गेल्यानंतर विष्णू देवाच्या मांडीला मांडी लावून बसला. आणि मांडीला मांडी लावून बसल्यानंतर संध्याकाळी पंक्ती सुरू झाल्या. जशा आपल्या पंक्ती बसतात तशा पंक्ती सुरू झाल्या. सर्व देव जे काही लोक होते ते जेवायला बसले, पण या राजाला कोणी बोलवलं नाही. सर्वांच्या पंक्ती जेवण आटोपले. पुन्हा जन्म घेऊन मृत्यूलोकात जा आणि तिथे अन्न सत्र मांड, तुला अन्नदान करावं लागेल. अन्नदानासारखा मोठा यज्ञ कुठेच नाही. आता बरेचसे लोक यज्ञ करायला निघाले बरं का. मग यज्ञ कसा होतो? एका माणसाला अनाडी माणूस होता, त्या माणसाला कुठेतरी कळलं की काशीला गेलं, पंढरीला गेलं, अयोध्येला गेलं, चारधाम केलं म्हणजे यज्ञ होतो असं त्याला भ्रम आहे, पण कुठेतरी कमतरता आहे. तसं त्याने केलं. त्या आपल्या बायकोला सांगितलं, मला यज्ञ करायला जायचं आहे. म्हणजे कुठे निघाला? म्हणजे काशीला. काशीला यज्ञ होतो का? काशीला यज्ञ होत नाही. काशीला पिंड पाडावी लागते. आपले जे काही पूर्वज नरकात गेले असतील त्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी ते काशी गया या ठिकाणी पिंड पाडावी लागते आणि मग त्यांच्या आत्म्याला मोक्ष मिळतो. त्याला यज्ञ म्हणत नाही. बाबा मला जायचंय. बरं, प्रवास करता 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 दुपारची वेळ झाली आणि चालता चालता त्याला भूकही लागली. मग त्याने मस्त झाड पाहिलं, पाणी पाहिलं आणि त्याने विचार केला, इथे आपण आता जेवण करू, आपल्या सोबत सामग्री आहे, आपण जेवण करू आणि जेवण करून तिथे आराम करू, लोक कोळी उतरू. या निश्चयाने तो झाडाखाली बसला. त्याने ते गाठोड सोडलं भाकरीचं. भाकरी चार होत्या, ऐका व्यवस्थित, भाकरी चार होत्या. त्याने ते गाठोड सोडलं, घास तोंडात घालत नाही तोपर्यंत त्याचं एक असं मेल्यासारखं कुत्रं पडलेलं होतं. तो उठला, त्या कुत्र्याजवळ गेला, त्या कुत्र्याची अवस्था पाहिली आणि कुत्रा जिवंत झाला. त्याच्या नाकाला हात लावला, त्याचा श्वास चालू आहे. म्हणले याला अन्नाची गरज आहे. एक भाकर उचलली आणि त्या दोन भाकरी कुत्र्याने खाल्ल्या आणि त्याने कान हलवायला सुरुवात केली. त्याला आनंद वाटला की मेलेल्या अवस्थेत कुत्र आहे, दोन भाकरी खाल्ल्या, कान हलवायला लागलं. भाकरी कोणासाठी होत्या? कळतंय ना बोलणं माझं? भाकरी कोणासाठी? त्याच्यासाठी.
अजून त्याने हट्ट धरला, आपल्या जवळ आता दोन भाकरी शिल्लक आहेत, आता एक जरी कुत्र्याला टाकली तर कुत्रं बसलं पाहिजे, कुत्रं बसलं पाहिजे. त्याने ती दोन भाकरीतली एक भाकर उचलली आणि कुत्र्याला टाकली. खरंच कुत्रं ती भाकर खाऊन बसलं. तो म्हणला, आता माझ्याकडे एक भाकर, आता मी पण उपाशी, मला पण आता जेवणाची गरज आहे, पण अजून एक हट्ट आहे त्याचा, माझ्या समोर हे कुत्रं चाललं पाहिजे. भाकर एकच पडलेली आहे. त्याने आपल्या जवळची स्वतःचा विचार न करता ती एक भाकर उचलली आणि कुत्र्याला टाकली. कुत्र्याने ती भाकर खाल्ली आणि कुत्रं पळायला लागलं. त्याला किती समाधान झालं असेल, एवढं समाधान झालं. आणि त्या कुत्र्यातून देव प्रकट झाला, त्या कुत्र्यातून देव प्रकट झाला. आणि तिकडनं सांगितलं, राजा यज्ञ करण्यासाठी कुठे जायची गरज नाही, यज्ञ झाला तुझा, मी देवच होतो, मी तुझी परीक्षा घेतली रस्त्यावर, तू स्वतःसाठी करतोय का दुसऱ्यासाठी करतोय, म्हणून तुला आता कुठे जाण्याची गरज नाहीये. काहीच बैसुनी करा योग चित्त, आवडी आनंद आवडा आडवा. आपल्याकडनं जर नाही जास्त करता आलं, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, आपल्यातून काही दिसला दुसऱ्याला देणं गरजेचं आहे, आपल्यातून काही दिसला दुसऱ्याला देणं गरजेचं आहे. कारण हा समाज आहे हा परोपकारासाठी जगलाय आणि स्वतःसाठी जो जगतो त्याला दुःखच होत नाही. अर्जुनाने विचारलं, सुख काय भानगड आहे, आम्ही आजही सुखी आहेत. म्हणजे कसं काय सुखी आहेत तुम्ही? पहा ते पांडव अखंड वनवासी आणि परी त्या देवासी आठवीती, रात्रंदिवस तुम्ही वनात आहे, कंदमुलं खातायत, आणि तरी तुम्ही म्हणतात की आम्ही सुखी आहोत. सांगितलं आसून आसून अर्जुनाने सांगितलं, आता काही कमी पडलेलं नाहीये. म्हणजे खरंच म्हणजे हो देवा, पण सुख हे मानलं. परीक्षा घ्यायला सुरुवात केली, पण परीक्षा कोणी घेतली? दुर्वास मुनी. जाऊन दोन वर्ष झाले होते. पांडव अरण्यात होते, अरण्यात राहून लाखो लोकांना अन्नदान करत. कसं काय करतो? काही होतं का त्यांच्याकडे? त्यांना पांडवांचा सहाय्यकारी राज्य वसुली केली गेली, राज्य होतं तरी त्यांना दूर केलं. काय कारण? कारण म्हणजे तो कौरवांचा लोभ. त्या लोभा, अरे बाबा, ती पतिव्रता असू शकेल काय? मलाच नाही, अनेक लोकांना हा प्रश्न आजही सतावत आहे. असू शकेल?
पाच पतींची पत्नी पतिव्रता असू शकते का? हा प्रश्न पडला लोकांना आहे. भगवान व्यासांनी भागवतामध्ये तीन नंबरचं नाव घेतलंय, सीता तारा द्रौपदी अहिल्याच मंदोदरी. मग का कोण आहे ती द्रौपदी? द्रौपदी कृत युगातली एक कहाणी. कृत युगामध्ये एक वेळा महादेव चिंतन करत होते आणि पार्वती देवाजवळ बसली होती आणि देवाला गप्पा मारत असताना तिसऱ्या प्रहरचं असं कोवळं ऊन होतं आणि त्या कोवळ्या उन्हामध्ये एक कपिला गाय चरायला निघाली आणि कपिला गाय चरायला निघाल्यानंतर ती गाय त्या दिवशी रजस्वला आहे, ती गाय त्या दिवशी रजस्वला आहे. त्या गायीच्या मागे दोन बछडे आणि दोन बछडे असताना त्या पार्वतीला हसू आलं. पार्वतीला हसू आलं. ती महादेवाला विचारू लागली, महादेवा ही काही कृतयुगाची कला आहे का? म्हणजे काय झालं पहा ना समोर, ही गाय हिच्या मागे दोन घोडे पळत आहेत. महादेव म्हणले, पार्वती आगाऊपणा करू नको, तुला प्रायश्चित्त भोगावं लागतं. मी कोणाला उद्देशून बोलत नाही, मी कोणालाही उद्देशून बोलत नाही. जे जे भागवतात सांगितलं गेलंय मी तर भागवतामध्ये सांगणारच आहे. आगाऊपणा कधीच करायचा नाही, जे माहिती असेल तेच बोलायचं. आग पार्वतीला सांगितलं महादेवाने, विनाकारण आगाऊपणा करू नको. तर ती पार्वती ऐकत होती, ऐकत नाही म्हणून दुःख भोगावं लागतंय. त्या गाईच्या मागे दोन बछडे का फिरतात? महादेव काहीच बोलले नाही. आणि तू ऐकतच नाही, तू आता तू आता भोग त्या गोष्टी. आणि मग शेवटी ती अनुकूल शाप देतो. आता पार्वतीने गाईने पार्वतीला शाप दिला, या कृत युगामध्ये माझ्या मागे दोनच आहे, तर तुला ते सहन झालं नाही ना, आता मी शाप देतो, द्वापार युगामध्ये तुझ्या मागे पाच होते.
किती गर्दी. हा, ही झाली द्रौपदीची कथा. चुकली का द्रौपदी, म्हणून तिला पाच पती आणि भोगावे लागले. म्हणजे पाच कशा योग कसे जुळून जातात. मग ती त्यावेळेला द्रुपद राजाच्या पोटी जन्माला आली आणि द्रुपद राजाच्या पोटी जन्माला आल्यानंतर हा खूप सुंदर होती. द्रुपद राजाने पण लावला. पूर्वी पणावर लग्न केले जायचे. पूर्वी पण.